बटाटा चिप्स. ऐक ना.
तर आज आमच्याकडे आहे अॅनिव्हर्सरी. छान काढतो हा, खरंच छान आहे. हॅलो हृदयांश.
हॅलो मम्मी, कशी आहेस तू?
मस्त.
आहे ना?
हो.
हसताय ना? हसत राहा, कारण की हसण्याने पॉवर मिळती. येस.
कुठे चाललाय तू?
मॅच खेळायला.
मॅच खेळायला?
हो.
तर आज आहे संडे, 5 जानेवारी आणि आज आहे आमचं गोसावी प्रीमियम लीगची
मॅच.
येस. तर त्याच्यामध्ये लेडीज आणि जेंट्सच्या मॅचेस आहेत. तर आपल्याला तिकडे गेल्यावर बघेलच भेटायला.
येस.
तोपर्यंत आम्ही तिथे पोचतो, तोपर्यंत तुम्ही मम्माची आणि पप्पांची ॲनिव्हर्सरीचे काही छोट्या छोट्या क्लिप्स आहेत त्या बघा.
तरी त्यांचे छोटे. येस.
ओके, सो आम्ही पटकन पोचतो तिकडे.
येस. स्टार्टिंग.
पप्पांची मॅच सुरू होणार आहे ना.
या. येस.
पप्पांना कोणता डे?
हा.
कोणता डे?
हा.
Thank you.
कोणाचे?
Thank you.
कोणाचे?
बापरे, तुझी.
कोणाचे? माझा बर्थडे तर ऑक्टोबर मध्ये 24.
अरे आमची अॅनिव्हर्सरी.
मग काय करता ते तुम्ही? काय कोणता प्लॅन ठेवलाय बाहेर जायचा?
काय करू तू सांग ना.
आम्ही तर नाही अजून प्लॅन बनवला.
रेस्टॉरंट
उद्या बाहेरच आहे पूर्ण दिवस, सकाळी 8 ते रात्री 12.
का? का पप्पा? आज तर 4 तारीख आहे.
मग आज शनिवार आहे ना, मग हं?
तुझ्या सकाळच्या रात्री मला माहिती आहे मॅचला.
मग आज रात्री पण प्रॅक्टिसला
मी नाही येणार.
ये ना.
मम्मीने म्हटलं.
मी पण येईल ना मग प्रॅक्टिसला.
प्रॅक्टिस म्हणजे ते विश्वास लॉजला
हा, चालेल.
अ
जिथे आहे ना मॅचेस तिथे.
विश्वासघाट.
आज 3 ते 10 रात्री.
तर आज आहे 4 जानेवारी आणि हृदयांशच्या मम्मी पप्पांची अॅनिव्हर्सरी, वेडिंग अॅनिव्हर्सरी. काय?
Happy anniversary.
Welding आहे.
Welding anniversary, wedding anniversary, लग्नाचा वाढदिवस.
आज तारीख.
करा ओपन. ते काढा ना.
नाही, ते काढतोय, लूज आहे ना.
हा, म्हणा करून घ्या ना.
बाप रे बाप.
हॅलो हृदयांश.
हॅलो. काय?
तर तुम्ही बघितलं सकाळी, म्हणजे आज आहे 4 जानेवारी आणि आमची ॲनिव्हर्सरी आहे. तर आमच्या लग्नाला 12 वर्ष कंप्लीट झाली आहे. तर आज ॲक्च्युली हृदयांशचे पप्पा गेले आहे बाहेर, म्हणजे GPLच्या मॅचेस आहेत. GPL म्हणजे गोसावी Premier league. तर ह्याच्या मॅचेस चालू आहेत आणि त्या मॅचेससाठी म्हणजे आज प्रॅक्टिस आहे त्यांची, त्याच्यामुळे ते गेलेले आहेत. म्हणून आम्ही ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन नंतर करणार आहोत.
हम्म.
ओक ना?
हम्म.
तर माझं ट्रेनिंग चालू होतं आणि त्याच्यामुळे मग मी खूप बिझी होते. आज पण मी ऑफिसला गेली होती, त्यानंतर मी आली. हृदयांशचं पण स्कूल होतं, हो ना?
हो.
तर उद्या काहीतरी असणार आहे.
माहिती आहे, GPLची मॅच आहे.
तर GPLच्या मॅचेस आहेत आणि आम्ही जाणार आहे उद्या.
हो.
एक्सायटेड?
हम्म.
पप्पा कसे खेळतात, मामा कसे खेळतात, हो ना?
हम्म. हम्म.
तर बघू आता उद्या काय होतं ते. Stay tune.
Bye. बटाटा चिप्स.
ऐक ना.
तर आज आमच्याकडे आहे अॅनिव्हर्सरी स्पेशल
बटाटा वडा.
पारुल पारुल बेन स्पेशल बटाटे वडे असं
काय पारे भाऊ, काही बनवता तुम्ही?
पारुल बहनों स्पेशल वालो बटाटे वडे.
समजायचं. हा. काय काय परत एकदा बोल.
पारुल बहनानो स्पेशल बटाटे वडे.
वा, बरोबर बोलला ना. वेल डन.
हा.
पोराला गुजराती घालायची.
नको बोल.
नको नको काय.
तर आज आमच्याकडे आहे बटाटे वडे. जसं आम्ही बोललो, हृदयांश बोलला की त्याचे पप्पा गेलेत म्हणून आम्ही आमच्या आमचीच अॅनिव्हर्सरी करणार आहे. उद्या तर मस्त मॅचेस आहे.
पहिली बॅटिंग त्याची आहे.
कोणाची
मामा, मला ही पाहिजे बॅटिंगची.
बघितलं? फर्स्ट प्राईजची आहे. हा, ह्या सगळ्या आहेत. तर इकडे मॅचेस चालू आहे. हृदयांश, हृदयांश, पप्पांची मॅच चालू आहे ना?
शशिकला विरागीर गोसावी, कोणीही चेअरवर बसणार नाही.
तर इकडे आहे लेडीज.
लेडीजसाठी हे बँड होतं आणि ते इथे मला बांधलं गेलं. असं सर्वच लेडीजला बांधण्यात आलं होतं. तर हृदयांचा स्केच बघा, खूप छान असं व्यंगचित्र म्हणता येईल, तर ते व्यंगचित्र काढलेलं आहे.
ID पण आहे, खूप छान बनवलेलं आहे, तुम्ही त्या पाहू शकता.
हां, तर कोणाला स्केचसाठी करायचं असेल तर नक्की दादाच्या आयडीवर जाऊन बघा.
आणि लिंक मध्ये Yes,
Thank you दादा.
thank you.
जोर प्रसाद, जोर जोरात मारा प्रसादला.